सकल दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्य नांदेडच्या वतीने आम्हा दिव्यांगांचे विविध प्रश्न समस्या ह्या लक्षवेधीमध्ये मांडण्यात याव्या, अधिवेशनामध्ये मांडल्या जाव्या यासाठी माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदार यांच्या घरावर आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन केले. एवढेच नव्हे तर उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार साहेब हे नांदेडला आले असता त्यांना आम्ही घेरावाचा आंदोलनाचा इशारा दिला होता. विमानतळावर आमची पोलीस प्रशासनाने भेट घडवली. आम्ही त्यांना सुद्धा आमच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढ व्हावी आणि आमदार खासदार निधी खर्च व्हावा, दिव्यांग अधिनियमांची अंमलबजावणी व्हावी अशा विविध मागण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. प्रत्यक्षात भेटून आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानंतर पालकमंत्री तथा दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष माननीय अतुलजी सावे साहेब यांना सुद्धा आम्ही घेराव घालण्याचा इशारा दिला, त्यांना सुद्धा निवेदन दिलं. मागणी केली की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढ व्हावी, दिव्यांगांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागावे. हे मागणी केल्याच्या नंतर काही वेळ आम्हाला दुर्लक्ष झालं होतं, म्हणून आम्ही 9 जुलै 2025 रोजी गनिमी कावा करून सध्या मुंबई येथे अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही गनिमी कावा करून सकल दिव्यांग संघटना नांदेड आम्ही तिथे जाऊन आंदोलन केलं, धडक मोर्चा काढला. या धडक मोर्चाची दखल घेऊन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे साहेबांनी आमचे दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष तथा पालकमंत्री नांदेडचे अतुलजी सावे साहेब यांच्याशी बैठक घडवली. विधानभवन परिसरामध्ये आमची तासभर बैठक झाली आणि या तासभर बैठकीमध्ये आम्हाला अतुलजी सावे साहेबांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही आपल्या संजय गांधी निराधारच्या मानधनामध्ये नक्कीच 2,000 ते 2,500 रुपयेपर्यंत आम्ही वाढ करू असे त्यांनी आश्वासन दिले. ते आश्वासन ते पाळले. तसेच नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं होतं की संजय गांधी निराधार मानधन असेल किंवा इतर दिव्यांगाचे आम्ही प्रश्न मी मांडेल. यासह विधान परिषदेचे आमदार हेमंतभाऊ पाटील साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं होतं की त्यांनी सुद्धा प्रश्न मांडतील आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेब यांनी सुद्धा आमचे प्रश्न मांडण्याचे आश्वासन दिले होतं. या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सकल दिव्यांग संघटना नांदेडच्या गनिमी कावाच्या आंदोलनाला यश येऊन तसेच काही आमदार महोदयांनी सुद्धा अधिवेशनामध्ये लक्षवेधीमध्ये प्रश्न मांडले, त्या सर्वांचं आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्या सर्वांच्यामुळं काल दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष अतुलजी सावे साहेब यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या मानधनामध्ये 1000 रुपये वाढ केली. त्याचाच आनंदोत्सव म्हणून आज आम्ही सकल दिव्यांग संघटना नांदेडच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून फटाक्यांची जल्लोषबाजी, आतिषबाजी केली, पेढे वाटप करून, मिठाई वाटप करून आज आम्ही आनंदोत्सव साजरा केला. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुद्धा आम्ही पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं का. आणि आता इथून आम्ही महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे पुतळा या सर्वांना आम्ही पुष्पहार घालून अभिवादन करणार आहोत, कारण या थोर पुरुषांच्या आदर्शावरच आज गनिमी कावा छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आम्ही करू शकलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं सांगितलं. आम्ही शिकलो, संघटित झालो, संघर्ष केलो, आज आम्हाला त्याचाच एक न्याय मिळाला. आणि राज्य शासनानं आमचं जे 1000 रुपये वाढ केलं, आम्ही राज्य शासनाचंही आम्ही आभारी व्यक्त करतो. तसेच हे मानधन तुटपुंज जरी झालं तरी वेळेवर भेटावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो की 1 ते 5 तारखेच्या आत भेटावं आणि खंड पडू न देता भेटावं, निरंतर भेटावं एवढी.